प्रहार संघटनेत काम करणाऱ्या सामान्यातील सामान्य कार्यकर्त्याचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सोलापूर, धाराशिव आणि लातूर येथील कार्यकर्त्यांसाठी व पदाधिकाऱ्यांसाठी प्रहार जनशक्ती पार्टी आणि क्रांती दिव्यांग संघटनेच्या वतीने संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा आणि विभागीय मेळा सोलापूरच्या निर्मिती लॉन येथे घेण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे आणि दिव्यांग व महिला व बाल विकास खात्याचे मंत्री बच्चू कडू यांनी या पुरस्कारासाठी उपस्थिती लावली. यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले आणि देशात चाललेल्या सध्याच्या परिस्थितीवर भाष्य केले. तसेच वेळ आली तर प्रहार संघटनेतील एक ना एक कार्यकर्ता देशसेवेसाठी लढायला तयार आहे आणि पाकिस्तान भारतात आणून दाखवेल अशी ताकद प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, असे बच्चू कडू यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. याप्रसंगी धाराशिव, लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातील प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर शहराचे प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
प्रहारची पार्श्वभूमी जाती धर्माची नाही, ती कार्यकर्त्याच्या खरं तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे. आणि इथं जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन फिरतो म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं, पण निव्वळ सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही. आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे. त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा, कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचा तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून ते आम्ही ओळखलं. दिवसांदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर, निव्वळ पुरस्कारापुरता नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाला लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं जाईल. आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निव्वळ कार्यकर्त्यासाठी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल, ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केलं असेल, एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे. आणि मग त्याची सुरुवात आम्ही करतो.
लाडका कार्यकर्ता व्हावा असं तुमची इच्छा आहे?
कुठलाही
लाडका कार्यकर्ता सुरू झाला पाहिजे.
हा लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे. आजकाल लाडक्या बहिणीला 21,000 देणार, 2100 देणार होते, पण ते 1500तच आहे. आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला. लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही नाही.
बारामतीमधून आंदोलन सुरू करताय, नेमकं त्या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे, किती तारखेला आंदोलन असणार आहे, कोणत्या भूमिकेवर तुमचं आंदोलन असणार आहे?
आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल, दिव्यांगांचं 6,000 रुपये मानधन असणार. त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला 20% आम्ही अधिकचं अनुदान देईल, म्हणजे बोनस देऊ, त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे. मच्छीमार आहे, मेंढपाळ आहे आणि मजूर आहे. मजुरासाठी एकही योजना सध्या नाही. शेती मजूर, शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी, म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावला अपघातानं त्याला पैसे मिळतं, पण मजुराला ते भेटत नाही. पण मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो, कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि मग ते म्हणतात अर्थ नाही आहे, तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. 35-40 हजार कोटी फक्त पाहिजे आणि 35-40 हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त 1000 कोटीची गरज आहे. हे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही, पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन आहे.
किती तारखेला सुरू होणार आहे आंदोलन?
भाऊ, येणाऱ्या काळामध्ये जे आहेत स्थानिक स्वराज्य
आंदोलन कधी चालू होणार आहे?
2 जूनला हे आंदोलन सुरू होईल.
संस्थेच्या निवडणूक आहेत.
2 जूनला, 3 जूनला आम्ही 2 जूनला रात्री आमचं सकाळी सभा 4-5 वाजता सभा बारामतीत होईल. तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत अहिल्यादेवी होळकरांच्या गावात. 3 तारखेला पंकजाताई मुंडे, 4 तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहे आणि 5 तारखेला संजय भाऊ राठोड, 6 तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही कूच करू. तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील, ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरासमोर.
ते ताट वाजवणार म्हणताय का? ताट वाजवणार
ताट त्यांनी वाजवायला लावलं होतं कोरोनात जाण्यासाठी, म्हणून यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत. त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी, कारण ते विसरले. सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे. आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या 5 वर्षात कधीही करू. म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम, जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू, कोर्टात जाऊ.
भाऊ, येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, दोन्ही राष्ट्रवादी जे आहे
पाकिस्तानला तुम्ही कार्यकर्ते पाठवणार म्हणताय, किती कार्यकर्ते काय पाठवणार आहे?
हां,
भाऊ.
पाकिस्तानला कार्यकर्ते पाठवणार म्हणता तुम्ही?
माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असते, तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे. जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा. त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चू कडू तयार आहे.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी.